कार्यक्रमाला दाद द्यायची आहे.
ती लिंक आली.
शेअर करू नाही.
हम्म. जर आत्ता एक पाठवले, थांबा ती शेअर होत.
दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे.
फक्त क्लिअर दिसते का मला फक्त सांग.
लिंक शेअर करा की.
केली की ती पाठव तेवढे तुमच्या ग्रुपला शेअर करा.
संस्था ग्रुपला संस्था ग्रुपला लिंक शेअर करा की.
झालं, ठीक. चला सर.
ताली वो नहीं बजाते जिनको कोई गम होता है, ताली वो बजाते हैं जिनके हाथों में दम होता है. सर्व अतिथींना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हावे. यानंतर या कार्यक्रमाच्या अध्यक्षांची निवड प्रशालेचे आदरणीय वैद्य सर हे करतील, त्यांनी ते करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आज डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या एकशे तेविसाव्या जयंतीनिमित्त समूहगीत आणि नृत्यगीत या दोन कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय दयानंदजी रेवडकर सर यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवावे अशी मी त्यांना विनंती करतो.
अनुमोदन बुलंगे सर देतील. जगदाळे सर.
आताच माझे सहकारी श्री वैद्य सर यांनी जी निवड केली त्याला माझं पूर्ण अनुमोदन आहे.
यानंतर सत्कार समारंभाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे प्रथम सत्कार यशवंत नाना बुरगुटे, माजी सरपंच यांचा प्रशालेचे मुख्याध्यापक श्री रेवडकर सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
साळुंके सर कुठं असतील त्यांनी स्टेजकडे यायचं. धनंजय ताटे सर यांचा सत्कार राऊत सर यांनी. त्यानंतर सतीजी बुरगुटे पत्रकार यांचा सत्कार आदरणीय शिंदे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Let go.
पुढील सत्कार दीपक दुधनकर यांचा होणार आहे. आदरणीय साळुंके सरांना विनंती करतो त्यांनी त्यांचा सत्कार करावा. सतीशजी बुरगुटे पत्रकार उपळे दुमाला यांचा सत्कार ज्येष्ठ पत्रकार V V S K Shinde sir हे करत आहेत, त्यांनी तो करावा अशी मी
दिलपा
Let go.
त्यांना विनंती करतो. त्यानंतर माननीय दीपक दुधनकरजी यांचा सत्कार साळुंके सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
ब्लर
त्यानंतर माननीय मुख्याध्यापक सोनवणे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुले उपळे दुमाला यांचा सत्कार महाले सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Let go.
नाही ना, असं नाही, क्लिअर होतंय परत.
माननीय सोनवणे सर यांचा सत्कार महाले सरांनी करावा. केंद्र प्रमुख उपळे दुमाला यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
Clap go.
यानंतर श्री सिद्धेश्वर शिंदे यांचा सत्कार जगदाळे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सिद्धेश्वर शिंदे यांचा सत्कार जगदाळे सरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवायचे. दुलंगे सर. पुढील सत्कार रवी किरणजी पोरे यांचा दुलंगे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Clap go.
रवी किरणजी पोरे यांचा सत्कार दुलंगे सर करतील.
Clap go.
यानंतर पुढील सत्कार शेरकर सर शेरके शेरकर सर यांचा होईल. तो प्रशालेचे धनके सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Clap go.
त्यानंतर सन्माननीय भाऊसाहेब कांबळे यांचा सत्कार शेंडगे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Clap go.
पुढील सत्कार Anilji Tambare यांचा होईल, तो जगदाळे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
दाखवायचं ना?
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दयानंदजी रेवडकर सर यांचा सत्कार गणित शिक्षक श्री अनिलजी वैद्य यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Clap go.
Blurring फक्त व्हायला का मला तेवढं सांग थोडं.
माननीय मुख्याध्यापकांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
Clap go.
म्हणजे पी डी एफ आहे का? हा, तुझी होय? हा, असं पी डी एफ असलं तर मला सेंड कर. बरं बरं. म्हणजे काय करतो, टायटलला म्हणजे ह्याला टाकतो, काय म्हणतो, प्रोफाईलला. हो. म्हणजे लक्षात येतं.
यानंतर मी माननीय केंद्र प्रमुख सोनवणे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाविषयी दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करावं, थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. आदरणीय सोनवणे साहेब.
हा. आपल्या विद्यालयातील सर्व शिक्षकांना विनंती आहे, बाहेरच्या शाखेतून आलेल्या सर्व शिक्षकांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करावे. सर्व प्रतिनिधींनी स्टेजच्या समोर यायचं आहे.